नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत झालेल्या मारहाण प्रकरणात CCTV फुटेजच्या आधारे एकतर्फी कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले असून मारहाण करणाऱ्या समोरच्या व्यक्तींवर पोलीस प्रशासन गुन्हे दाखल करत नसल्याचा आरोप करून स्थानिक महिला व युवकांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे व तोफखाना पोलीस स्टेशनला निवेदन दिले. तर संबंधितांवर गुन्हे दाखल न झाल्यास तोफखाना पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या प्रसंगी शारदा भुजबळ, बानो सारसर, नलिनी छजलानी, शीला पटोना, हिना शेख, सविता साळुंके, शीतल सारसर, संध्या गायकवाड, दुर्गा दळवी, सोनाली शेळके, दिव्या भवाळ, आरती सकट, अनिता पवार, प्रिया भवाळ, जेने दिवटे, उषा साठे, सोनम येवले, नितीन बोरगे, स्वप्नील ससाने, मयूर साठे, प्रेम शिंदे, यश पडाळे, गणेश पवार, मुन्ना शेख, कपिल देठे, गौरव दिवटे, अभि साठे, समद शेख, आनंद साठे, रमेश साळुंके, अभि साखरे, कविता बोरगे आदी नागरिक उपस्थित होते.
हा, त्यांनी माझ्या मुलाला बी 15-16 टाके पडलेले आहेत, पण त्यांनी तरी बी पोलीस प्रशासन अजून काही कारवाई करू नाही राहिलेले, एकतर्फीच कारवाई करू राहिलेले आहेत. आणि ज्यांना जे मुलं नव्हते बी त्याच्यात त्यांची बी नावं घेतलेले आहेत आणि जे मुलं गेलेत ते असे याच्या पूर्ण नाही गेलेले की हे आमच्या मुलाला मारून गेले, ते त्यांची फुटेज दाखवू राहिले, पण त्याच्यात कुठं काही मारहाण झालेली कशीच कसलीच नाही दाखवू राहिली, तरी त्यांची कारवाई चालू केली ना. आमच्या अजून 4-5 दिवस झाले पोरांना मारलेलं आहे, पोरं अजून ऍडमिट येतं आणि त्यांनी तरी बी कारवाई काही करू नाही राहिलेले मुलांवर, म्हणजे अशी याच्यावर कारवाईच नाही, पोलीस प्रशासन अजून काहीच नाही, नाही पोरांना पोलीस कंप्लेंट घ्यायला गेलेले नाही, काही करू राहिलेले.
म्युनिसिपल कॉलनी नालेगाव इथे जी घटना घडली होती त्या घटनेला आता आठवडा उलटून गेला आहे. आज SP साहेबांना भेटून त्यांना याविषयीची निवेदन व माहिती देण्यात आली, पण कुठेतरी पोलीस प्रशासन हे एकतर्फी कारवाई करून फक्त CC फुटेजच्या आधारे जे त्यांना अर्धे सत्य दिसतंय त्या अर्धे सत्य बघून त्याद्वारे ते कारवाई करत आहे. ज्या आमच्या मित्रांना भावांना या ठिकाणी मार बसलेला आहे, त्या ठिकाणी ते जखमी झालेले आहे, त्यांचा आतापर्यंत कुठल्याही प्रकारे गांभीर्यतेने त्यांचा विचार केला गेलेला नाही आहे. समोरच्या व्यक्तींवर अजून कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आहे. फक्त व्हिडिओ फुटेजच्या आधारे एक फक्त इमोशनल गोष्टी बघून फक्त पोलीस प्रशासन व संबंधित अधिकारी हे त्या एकतर्फी विचार करून या गोष्टीला एकतर्फीकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आज आम्ही SP साहेबांची जे आहे SP कार्यालयात जाऊन भेट घेतली, त्यांना नाण्याची दुसरी बाजू देखील समजून सांगितली, पण त्यांचं म्हणणं कुठेतरी आलं की नाही, या तुमच्या घडलेल्या गोष्टी या कुठेतरी फुटेजमध्ये नसल्यामुळे ते त्यांना गांभीर्य त्यांनी घेत नाही आहे. त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की आम्हाला गोष्टी व्हेरीफाय करायला वेळ लागतो, तोपर्यंत जो आमच्या मित्रांना हल्ला झाला आहे त्या हल्ला करणारे जे आरोपी आहेत ते या ठिकाणी नगर शहरामध्ये खुलेआम फिरत आहे व कुठेतरी आमच्यावरच कुरघोडा करण्याचा प्रयत्न जो आहे त्यांच्या वतीने चाललेला आहे. आज म्युनिसिपल कॉलनीमधील माझ्या माता भगिनी, माझे मित्र परिवार या ठिकाणी सगळे आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनला आलेलो आहे. या ठिकाणी जर आजच्या घडीला जर गुन्हा दाखल झाला नाही तर इथंच आम्ही ठय्या आंदोलन देणार आहे आणि जोपर्यंत संबंधित जे आरोपी आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आणि आमच्या मित्रांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.